जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर म्हाळुंगे नाणेकरवाडी गटातील सावरदरी गावातील खेळ पैठणीचा महिला मनोरंजन कार्यक्रमात महिलांचा मोठ्या प्रमाणात सहभाग पाहायला मिळालाय. पैलवान गणेशदादा बोत्रे यांना ग्रामस्थांकडून अभूतपूर्व प्रतिसाद मिळालाय. भेटीगाठी दरम्यान वडीलधारी मंडळी तसेच माता भगिनींनी गणेश बोत्रे यांना मनापासून आशीर्वाद देत येणाऱ्या निवडणुकीत ठाम पाठिंबा जाहीर केलाय. आम्ही सर्वजण तुमच्या मागे ठामपणे उभे आहोत, तुम्हाला पूर्ण ताकद देऊ असा विश्वास ग्रामस्थांनी व्यक्त करताच परिसरात उत्साहाचं वातावरण निर्माण झालंय. गणेश बोत्रे गेल्या काही दिवसांपासून गावोगावी दौरे करत असून प्रत्येक ठिकाणी त्यांना मिळणारा प्रचंड रिस्पॉन्स हा निवडणुकीचं वातावरण त्यांच्या बाजूने झुकत असल्याचा स्पष्ट संकेत आहे. सावरदरी गावातील ग्रामस्थांचं प्रेम, विश्वास आणि ऊर्जा पाहून गणेश भाऊ स्वतःहून भारावून गेले असून याच ताकदीवर आम्ही बदल घडवू असं त्यांनी सांगितलंय. म्हाळुंगे नाणेकरवाडी गटातील सद्य परिस्थितीवर नजर टाकली असता महिला वर्ग तसेच अनुभवी ग्रामस्थांचा मिळणारा प्रामाणिक पाठिंबा हा गणेश बोत्रे यांच्या प्रचाराला नवीन उभारी देतोय. गावातून उमटणारा मजबूत प्रतिसाद आणि नागरिकांचा जिव्हाळा पाहता जिल्हा परिषद निवडणुकीत गणेश बोत्रे यांची लाट असल्याचं चित्र आता अधिक स्पष्टपणे दिसू लागलंय. प्रतिनिधी बद्रीनारायण घुगे, maharashtra news, Khed.